50 रुपये डझन आहे, हे 60 रुपये डझन आहे, हे 60 रुपये डझन आहे, बाकी सर्व 50 रुपये डझन.
हे बघा बघा ही 100ला 4 आहेत बघा, गोल्डनमध्ये आहे, सिल्वरमध्ये आहे.
100 का 4 आता है.
जरा घ्या. हा 300 रुपयाला आहे बघा. आणि हा जो छोटा बघताय तुम्ही 100 रुपयाला आहे. सुंदर सुंदर असे लटकन आहेत बघा, मस्त. भाई कैसा रेट है?
200 का जोड़ी.
200 का जोडी. कौन सा 200 का जोडी? तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आपण आलो तो म्हणजे मुंबईमध्ये लोहार चाल ना, लोहार चालमध्ये. आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे आवऱ्याचा दादूच आणि आणखी यूट्यूबर मित्र आहेत, ते येत आहेत. ते आल्यानंतर तुम्हाला आहे ना सर्व ग्रुपमध्ये दाखवणार आहे. तर चला करूया ती म्हणजे गणपती शॉपिंग. इथे बघता तुम्ही झगमग लाईट बघताय बघा, मस्त सुंदर अशी लाईट आहे. इथे बघताय तुम्ही झुंबर, जे मिनी झुंबर असतात ना ते मिनी झुंबर बघताय तुम्ही, म्हणजे छोटी झुंबर. आणि खूप असे इथे लाईटिंग्स आहेत. आणि हे बघा लाईटीचा तुम्ही यो बघताय झाड, एकदम झाडासारखा सजवलेलं आहे त्याला डेकोरेट बघा. आणि झुंबर नावाची सुद्धा तुम्हाला इथे लाईट आहे बघा, मोरया किंवा गणपतीचा मुखवटा, ओम असेल, स्वस्तिक असेल, स्त्री असेल, सर्व प्रकारची तुम्हाला इथे लाईट भेटते. हॅपी बर्थडेची सुद्धा भेटते. आणि हा बघा, हा बघता तुम्ही चक्र हे बघा. आणि आता बघूया. आणि इथे बघा तोरण सुद्धा आहे तिथे. आणि हे जे LED बोलतायत ना आपण, 250 वॅटची, 200 वॅटची, 150 वॅटची सर्व इथे आहे बघा. तर बघूया कशा प्रकारे इथे रेट आहे ते. तर मंडळी बघताय तुम्ही मल्टी कलर्स जी पट्टी लाईट असते ना ती आपण घेतलेली आहे. आणि आपल्याला एक पडलेली आहे ती म्हणजे 180ला होलसेल रेटमध्ये. आणि आपण घेतल्या ते म्हणजे इथे बघा एक 4 घेतलेले आहेत हे बघा. आणि एक आपल्याला पडली ती म्हणजे 180.
4 पीस घेतलं ना?
टोटल 4 पीस घेतले. हे बघा मस्त आहे असं घेतले. आणि खूप सारे इथे लाइटिंग्स आहेत, नावं आहेत बघा. आणि हा नाव बघा गणपती बाप्पा मोरया, किती सुंदर दिसते. आणि हा बघा स्त्री वगैरे सर्व आहे तिथे. मित्र आपल्याला ही नाव कितीला पडते?
ते वाला का 1800 रुपये.
हा 1800 रुपयाला नाव आहे बघा, एकदम सुंदर. आणि तो कितीला आहे मंगलमूर्ती?
मंगलमूर्ती 950 50.
900 म्हणजे 950ला आहे बघा.
आणि खूप सारे इथे लाइटिंग्स आहेत. हा कितीला पडतोय पट्टा तोरण?
200 रुपये.
किती?
200.
200ला आहे बघा. आणि इथे बघताय तुम्ही नवीन आयटम आहे. गेल्या वर्षी तुम्ही ही नवीन लाइटिंग बघितली होती आणि या वर्षी ही बघा ही लाइटिंग नवीन आलेली आहे, म्हणजे नवीन लुक. आता हिचा रेट विचारूया कसं आहे ते. दादा हिचा कसं आहे रेट याचा पट्ट्याचा? 400 रुपयाला आहे बघा. मस्त असा सुंदर असं वाटतंय बघा मस्त. हा झुंबर कितीला आहे?
भाई माझी हीच ना?
हा कसा आहे झुंबर?
300 रुपये.
300 रुपयाला आहे बघा. आणि हा जो छोटा बघताय तुम्ही 100 रुपयाला आहे. आणि यो 200 रुपयाला आहे बघा, मीडियम साईज आहे. आणि तो मोठा कितीला असेल?
500 रुपये.
500 रुपयाला मोठा आहे बघा. हे जे कितीला आहे निरंजन?
100 रुपये, 175.
100 रुपये, 175, म्हणजे साईजवर डिपेंड आहे बघा. हे बघा, जेवढे तुम्ही छोटे घ्याल तेवढी प्राईस डाऊन आणि जेवढे मोठे घ्याल तेवढी डाऊन. म्हणजे हे बघा, हा जो बघता तुम्ही 280ला आहे, हा कितीला आहे 330, आणि हा छोटा बघताय 220, आणि हा 175 आणि हा 100. तर मंडळी आता आपण आहे ना लाईटची शॉपिंग केलेली आहे. तर आता आहे ना आर्टिफिशियल फ्लॉवर त्याची शॉपिंग करूया. हे बघा इथे समोर बघता तुम्ही आर्टिफिशियल फ्लॉवर, तर हेच आता आपण घेणार आहोत.
व्हिडिओ पण शॉपिंग
आणि मित्रांनो इथे बघताय तुम्ही समोरलाच आपले विनायक सोडेकर जोडीने आलेले आहेत.
झाली शॉपिंग का व्हिडिओ करायला आलात?
नाही, व्हिडिओ आणि शॉपिंग दोन्ही.
व्हिडिओ प्लस शॉपिंग बायको सोबत आयले नाही का असं होत?
हे बघा यांची सुद्धा शॉपिंग झालेली आहे. आणि बॅग बघा, मटेरियल किती आहे ते माहीत नाही, पण बॅग मस्त मोठी आहे
झाली व्हिडिओ कशी चालू आहे?
मस्त. आताच लाईक आणि सबस्क्रायबर तर करतायत.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि दादाच्या चॅनललाही कुठे बघत असाल तर लाईक सबस्क्रायबर करा.
चॅनलचं नाव का तुझ्या?
Mi Panvelkar,
Mi Panvelkar. मी बघितलेत व्हिडिओ, बघितले मी पनवेल, कारण व्हिडिओ बघतो ना तर चॅनलचं नाव लगेच आपल्या लक्षात येतं.
thank you.
मी
Okay मित्रांनो इथे लटकन बघताय तुम्ही, सुंदर सुंदर असे लटकन आहेत बघा मस्त. भाई कैसा रेट है?
200 का जोड़ी.
200 का जोड़ी. कौन सा 200 का जोड़ी? कौन सा भी एक. ही 200ला जोडी आहे बघा.
अलग अलग रेट.
आणि और ये
ये 250 का जोड़ी है.
350 म्हणजे 350 रुपयाला जोडी आहे बघा याची. और ये
वो 150 का जोड़ी.
150 म्हणजे 150 रुपयाला आहे. आणि बघा मस्त अशी ते आहे ना लटकन आहेत. जर कोणाला आवडत असेल तर मार्केटमध्ये येऊन तुम्ही इथे घेऊ शकता. मस्त बघा.
350 का.
भाई कैसा आहे ये? और 300 रुपयाला बघताय तुम्ही. हे बघा दिव्यांची थाली बघताय तुम्ही आणि साईजनुसार आहे. हे छोटावाला कितने का है? 150 रुपयाला छोटी आहे. और ये बडावाला 300 रुपयाला मोठी आहे बघा.
ये 300 का है.
मस्त असे. मंडळी ते सूर्यफूल बघताय तुम्ही आणि खूप सुंदर असे कुंडे आहे इथे. भाई कैसा रेट है इसका? कैसा रेट है?
1200.
1200 रुपयाला आहे बघा. 200 रुपये ना? 200 रुपयाला कंठी आहे बघा मस्त अशी. हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. भाई कैसा रेट आहे? 350 रुपयाला कंदील बघताय तुम्ही. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. कितने का एक आहे? 100 रुपयाला?
100 रुपये का.
100, 100 का कितना?
100 का 4 आता है.
100ला 4 आहेत बघा. गोल्डनमध्ये आहे, सिल्वरमध्ये आहे. जरा घ्या. और हे छोटा
ये 100 में 6 है, 100 में 4, 100 में 6 आता है.
100 रुपयाला 6 आहे बघा छोट्यामध्ये. जरा
बोलिए.
कैसा आहे
150 का जोड़ी है.
मित्रांनो? 150 रुपयाला जोडी आहे बघा. मस्त अशी इथे 9ला 9 मध्ये 4 आहेत बघा.
100 में 4 है.
तर मंडळी इथे बघता तुम्ही छोट्या साईजमध्ये आपण आहे ना झुंबर घेतलेले आहेत, लटकन घेतलेले आहेत. हे बघा 150 रुपयाला एक पडलेले आहेत आणि 1000 रुपयाचे घेतोय आपण. मित्रांनो 250 रुपयाला जोडी आहे बघा. सुंदर अशी जोडी आहे इथे. हे बघा मस्त दिसत आहेत. तर चला आपणही घेतोय. शॉपिंग केलेली आहे आपण. ओके
600 देंगे मैडम.
910 रुपये झाले बघा. टोटल कितना पीस आया इसमें?
ये टोटल आएगा 14 16 पीस दे रहा हूँ.
16 पीस आलेत बघा आपल्याला 1000 रुपयाचे 16 पीस. आणि त्याने एक्स्ट्रा आपल्याला 2 पीस दिलेले आहेत ना आपल्याकडे.
50 रुपये डझन आहे.
50 रुपये डझन आहेत. तर आपण आहे ना आता 15 डझन घेतोय. आपल्याला द्या ना 15 डझन. इथे बघा आपण आहे ना 15 डझन घेतोय आता. मस्त आता कलर वाईज घेतोय. व्हाईट रोज घेतोय. आणि इथे आहे ना आपल्याला आणखीन एक कलर्स पाहिजे. हे बघा इथे आहे आपल्याला कलर पाहिजे. तर ती मल्टी कलरमध्ये आपण घेतोय. 15.
हे पाच ना, हे पाच,
हा ती 5, ही 5 आणि ती 5.
हे पाच.
तर मंडळी इथे बघता तुम्ही आपण 3 कलर घेतलेत, 15 डझन.
तर इथे आहे ना 50 रुपयाला सर्व फुलं आहेत, 50 रुपयाला. हे बघा 50 रुपये डझन. आणि एक्स्ट्रा आपण ते ग्रीन म्हणजे ग्रीन पाला बोलू शकता, त्या फुलाला लावायला आपल्या खालून, तेव्हा त्याला लूक येतंय. दोन प्रकारचे ग्रीन आणि येलो आहेत बघा.
हाँ, ये पाच, ये पाच.
दादा सर्वांचा रेट सेम आहे का? किती डझन आहेत? 50 रुपये.
50 रुपये डझन आहे, हे 60 रुपये डझन आहे, हे 60 रुपये डझन आहे, बाकी सर्व 50 रुपये डझन.
हे बघा 60 बघा ही पूर्ण फुलं आहेत ना 50 रुपये डझन आहे. ती दोन फुलं फक्त 60 रुपये डझन आहे. आणि त्याचबरोबर आहे ना आपण स्पंज सुद्धा घेतोय आणि मस्त असं 30 ते 40 रुपयाला आहे एक पीस.
15, 16, 17.
आणि इथे बघू शकता किती गर्दी आहे फुलं घेण्यासाठी.
एक है, 4 और डालता, 3 डजन 4 फूल डालता है, जरा 10 डजन पूरा हो जाएगा. हाँ क्या?
गर्दी बघताय.
800, 840. हेलो दादा, ये आपका लो. हाँ, आपको कितना चाहिए था बिल?
बॅग द्या, दोन बी बॅगा द्या.
तर इथे बघा गणपती शॉपिंग आपण केलेली आहे. तर चला जाऊया सरळ म्हणजे घरी. आणि घरी गेल्यानंतर काय बसून नाही, सरळ आपण मखाराला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी आपला ग्रुपमध्ये प्रत्येकाने आहे ना मस्त अशी शॉपिंग केलेली आहे. तर इथे बघा चॅनलचं नाव सांग, कोकण संस्कृती मित्राचं चॅनलचं नाव आहे.
कोकण संस्कृती माझे
तर त्या ज्या चॅनलवरती जा आणि सबस्क्राईब नसेल केलं ना तर सबस्क्राईब करा. इथे बघताय, तुझ्या चॅनलचं नाव सांग, अनिल मावलंकर ब्लॉग.
अनिल मावळणकर ब्लॉग.
तर याच्याही चॅनलवरती जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवऱ्याचा दादू सबस्क्राईब करा, गंडवू नका.
आणि इथे बघा नाव सांग चॅनल.
योगेश चाचे आपल्या भावाला देखील सपोर्ट करा. खूप लांबून या ठिकाणी आपले शॉपिंग करायला आले होते आणि आम्हाला जेवढी मदत करता आली तेवढी आपण भाईला मदत केली.
200 बोल ना.
तर तुम्ही देखील सबस्क्राईब आणि लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल आणि त्यांना आता थोडे दिवस राहिले आपल्या शॉपिंगला, त्यांना देखील त्याचा फायदा होईल.
असंच राहा, खेळत राहा आणि गणपतीला या.
तर चला मंडळी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.